अरब देशामध्ये पवित्र तीर्थ हे मक्का आहे. आपल्या भारत देशाच्या जगाच्या कानाकोपऱ्यातून मुस्लिम बांधव त्या ठिकाणी जातात मक्काला. आणि पवित्र असणारा तो काळा दगड, त्या दगडावरती माथा टेकवतात. आपला हात जरी लागला तरी मोक्ष प्राप्त होतो, जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्तता होते, असे मुस्लिम बांधव म्हणतात. तर मित्रांनो, आपल्या हिंदू धर्माच्या पवित्र ग्रंथामध्ये सांगितलं गेलंय की जे मक्का स्थान आहे अरबमधलं, त्या मक्का स्थानाच्या जागी हजारो वर्षापूर्वी पवित्र भगवान शिवशंकराचं मंदिर होतं, स्वयंभू असं शिवलिंग होतं. आणि त्या पवित्र काळा दगडाखाली आजही भगवान शिवशंकर विराजमान आहेत. कैद केले त्यांना. काय आहे याच्या पाठीमागचं रहस्य, खरं रहस्य काय, आणि ते आज आपण जाणणार आहोत. आणि हे गूढ रहस्य आपण ऐकल्यानंतर आपल्याला नक्की समजेल की या पृथ्वी तलावरती एकच सनातन हिंदू धर्म होता. तर मित्रांनो, ही कथा आहे स्वतः महाकाल महादेवाची. आणि आज सुद्धा मक्कामध्ये महेश्वर विराजमान आहेत, परंतु कैद आहेत. असं का बरं? तर मित्रांनो, ही कथा सामान्य नाही. आपल्या सनातन धर्माचा एक रहस्य, एक पान आहे. आणि हे जे रहस्य आहे सनातन धर्माचं आपल्या, हे लपवलं गेलेलं आहे, काळानं लपवलंय आणि आज ते आपण जाणणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि मगच आम्हाला कमेंट द्या. शेवटपर्यंत पहा, अर्ध्यावरती आम्हाला कमेंट देऊ नका. सत्य काय आहे ती शेवटी कळेल. ओम नमः शिवाय अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, ही गोष्ट आहे त्रेतायुगातील. या संपूर्ण पृथ्वी तलावर धर्माचा प्रकाश पडलेला होता. न्यायानं, धर्मानं, सत्यानं लोक राज्य करत होती आणि त्यामुळे संपूर्ण पृथ्वी एकाच संस्कृतीने ही जोडलेली होती. प्रत्येकाची भावना, आस्था एकच होती. आणि मित्रांनो, त्यावेळी अरबची भूमी अतिशय सुंदर, हिरवीगार, निसर्गानं नटलेली होती. नद्या खळखळ वाहत होत्या. त्या ठिकाणचा प्रत्येक जीव हा आध्यात्मिक होता. अशा शांत पवित्र भूमीमध्ये एक दिव्य मंदिर होतं, ते म्हणजे मक्केश्वर महादेव मंदिर. आणि आजही मक्कामध्ये लाखो लोक तीर्थ करण्यासाठी त्या ठिकाणी जातात. परंतु त्या ठिकाणी जाणाऱ्या कित्येक लोकांना माहीत नाही की या तीर्थाचं खरं नाव, ही खरी भूमी मक्केश्वर महादेव मंदिराची आहे. तर मित्रांनो, हे नाव संस्कृतमधून आलेलं आहे, मोक्ष ईश्वर आणि मिलन. याचा अर्थ मोक्ष देणारा भगवान. ही पवित्र भूमी प्रत्यक्षात भगवान शिवशंकरानं निश्चित केलेली आहे हो. कारण ज्यावेळी सृष्टीची रचनेला प्रारंभ झालेला होता त्यावेळी महादेवांनी ही भूमी तपस्वी बनवून टाकलेली होती आणि त्याच दिवशी एका दिव्य शिवलिंगाची स्थापना केली. अहो, हे शिवलिंग साधं सुद्धा नव्हतं, हे शिवलिंग स्वयंभू होतं.
आणि आजही तिथे त्याच्यातून निघणारं किरण दिसत होतं. दिव्य चंद्रमासारखा तो प्रकाश रात्रीच्या वेळी संपूर्ण मक्का नगर झोपलेला असताना तो दिसत होता. आणि त्यावेळी हे शिवलिंगातून निघणारा दिव्य प्रकाश उज्ज्वलित करत होतो रात्रभर. आणि ज्यावेळी सूर्य उगवायचा त्यावेळी पहिलं सूर्यकिरण त्या शिवलिंगावर पडत होत. आणि त्यावेळी असं वाटायचं की स्वयंभू महाकाल संपूर्ण या ब्रह्मांडाला आशीर्वाद देत आहेत. आणि त्यावेळी मक्केश्वर महादेव मंदिराची कीर्ती तिन्ही लोकांमध्ये गाजत होती. देवता, गंधर्व, किन्नर हे सगळे दर्शन घेण्यासाठी मित्रांनो मक्केश्वर या ठिकाणी येत होते. हे तीर्थ देवतांची आराधना स्थळ होतं. इंद्रदेवाला जर कुठलं चांगला निर्णय घ्यायचा असेल तर तो मक्केश्वर या ठिकाणी भगवान शिवशंकराच्या समोर येऊन प्रार्थना करत. ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करताना जर काय अडचण आली तर मक्केश्वर महादेव मंदिरात येत होते आणि महाकालाच्या चरणासमोर बसून त्यांची अडचण दूर होत होती. माता पार्वती आदिशक्ती प्रत्येक पौर्णिमेच्या रात्री या ठिकाणी येत होती आणि त्यांच्या चरणानं जो मधुर ध्वनी मंदिर परिसर संपूर्ण संगीतमय होत होता. संपूर्ण मक्केश्वर शहर संगीतमय होत होतं. माता पार्वती भगवान शिवशंकराला शांतपणे परिक्रमा करत होती. संपूर्ण मंदिर दिव्यतानं भरून गेलेलं होतं. तर मित्रांनो, ही अरबची भूमी त्यावेळी वाळवंटाची नव्हती. ही भूमी होती शिवभक्तांची होती. त्या भूमीतील प्रत्येक व्यक्ती भगवान शिवशंकराची पूजा करत होती. त्यांच्या भाषेमध्ये एक संस्कृतची गोडी होती. मित्रांनो, त्या ठिकाणी भगवान शिवशंकराला अल्लाह म्हणत होती लोक. संस्कृत शब्दानेच बनलेला हा शब्द आपण आजही पाहतो, अलक निरंजन म्हणजे जे दिसत नाही ते, परंतु सर्वत्र विद्यमान असते ते. दिवसातून 5 वेळा पूजा करत होती लोक. सूर्योदयाला, दुपारी, सूर्यास्त, रात्र आणि अर्धी रात्र. आणि मित्रांनो, आज ही परंपरा त्या ठिकाणी जिवंत आहे. त्या ठिकाणच्या स्त्रिया माथ्याला कुंकू लावत होत्या, गळ्यात रुद्राक्षांच्या माळा घालत होत्या. पुरुष केस कापत नव्हते, वर बांधत होते डोक केसाला, भस्म लावत होते. प्रत्येक दिवशी भगवान शिवशंकर महादेवाचं दर्शन घेतलं जात होतं. तो काळ, तो युग फार सुंदर होतं. धर्म, अर्थ, काम, मोक्ष चारही पुरुषार्थ संतुलन होतो. काही भांडणं नव्हती, द्वेष नव्हता एकमेकाचा. प्रत्येक जण सुखी होता. प्रत्येक जण एका परमात्म्याची संतान आहे असं समजत होता. परंतु मित्रांनो, कालचक्र थांबत नाही हो, सदैव फिरत राहत. त्रेतायुगानंतर द्वापार युग आलं आणि या द्वापार युगानंतर कलयुग चालू झालं. धर्माचा प्रकाश कमी होऊ लागला, अन्याय अत्याचार वाढू लागला, अज्ञान वाढलं.
आणि ह्या सगळ्या घटना मक्केश्वर नगरामध्ये घडू लागल्या. भक्तीपासून लोक हळूहळू दूर होऊ लागली. प्रेमाच्या जागी परंपरा आली. आणि या कलयुगातील एक भयानक रात्र अमावस्या आली. त्या रात्री एक षडयंत्र रचलं गेलं. काही स्वार्थी अज्ञानी लोकांनी मनामध्ये एक वाईट विकृती विचार जागा आला त्यांच्या मनामध्ये. त्यांनी तो विचार केला की हे शिवलिंग जर आपण लपविलं, याची सारी दिव्यता आपल्याकडे येईल. आणि मानवाची हीच खरी मूर्खता. हे मूर्ख लोक हे जाणत नव्हते की भगवान शिवशंकराला कोणी कैद करू शकत नाही. महाकाल अनंत आहे, ज्यानं विश्व निर्माण केलं आहे तो संपू बी शकतो. सर्वव्यापी आहेत, कणाकणामध्ये आहेत, कुठलीही सीमा नाही, कुठलीही भिंत त्यांना बांधू शकत नाही. परंतु लक्षात घ्या, अज्ञान हे सत्यासमोर आंधळं बनतं. आणि त्याच भयानक रात्री मित्रांनो, खरी माहिती, ती रात्र होती अमावस्याची. आकाशातील तारे सुद्धा घाबरलेले होते, लपलेले होते. हवेने सुद्धा आपली गती थांबवलेली होती. संपूर्ण प्रकृतीच थांबलेली होती. मक्केश्वर शिवलिंग दिव्य प्रकाश टाकत होतं, परंतु त्या रात्री कोणी भक्त या ठिकाणी आला नाही. कारण काही दुष्ट लोकांनी एक षडयंत्र रचलेलं होतं. ते रात्रीचे मंदिरात अचानक घुसले अंधारात. त्यांच्या हातात दगडी होत्या आणि त्यांनी शिवलिंगाच्या चारही बाजूनी बांधकाम चालू केलं. जसा पहिला दगड शिवलिंगाच्या समोर ठेवला, पृथ्वी थरथर कापू लागली. दुसरा दगड लावला, आकाशातून धाडधाड आवाज येऊ लागला. तिसरा दगड लावला, पाऊस आला आणि तो पाऊस म्हणजे देवतांच्या डोळ्यातून आलेलं पाणी. आणि हे सगळं पाहून ते अज्ञानी जी लोक आहेत त्यांना काही वाटत नव्हतं, प्राकृतिक घटना आहे असे म्हणत होते. आणि हे पापी भक्त आपलं काय करत आहेत? ज्यांनी हे शिवलिंग पूर्ण झाकून टाकलं, त्यावेळी एक घटना घडली. आकाशातून एक गर्जना ऐकू आली. आकाशवाणी झाली म्हणजे, आणि ती आकाशवाणी म्हणत होती, हे मूर्खांनो, तुम्ही जे पाप केलेलं आहे ते फळ तुम्हाला लवकर मिळेल, भोगावं लागेल, तुमच्या संतानीलाही भोगावं लागेल. मी कुठेही गेलो नाही, तुम्ही माझ्यापासून दूर गेलेला आहात. आणि हो जो आवाज आहे पूर्ण मक्केश्वर शहरामध्ये त्याचा थरकाप झालेला होता आवाजाचा. पर्वत थरथर कापू लागले होते. झाडांची पानं, झाडांच्या फांद्या झुकलेल्या होत्या, पशुपक्षी थांबलेले होते. परंतु ही अहंकारी लोक अज्ञानात डुबून गेली होती. त्यांचे कान बंद झालेले होते.
त्या रात्रीचं दुःख शब्दामध्ये सांगणं कठीण आहे. स्वयंभू महाकाल आणि या स्वयंभू महाकालाला त्यांच्याच भक्तानं दगडानं झाकून टाकलेलं होतं, लपविलं होतं. मित्रांनो, त्यावेळी भगवान शिवशंकरांनी मौन बाळगलेलं होतं आणि हे मौन बाळगले असताना भगवान शिवशंकराच्या डोळ्यातून आलेला पहिला थेंब त्या दगडावरती पडला आणि तो दगड काळा झाला हो. आणि तो काळा दगड आजही त्या ठिकाणी आहे, ती निशाणी आहे. तर मित्रांनो, तो दगड साधारण नाही. भगवान शिवशंकराची सहनशीलता आणि भगवान शिवशंकराच्या डोळ्यातून पडलेलं पाणी त्या दगडावरती आहे, त्याचं ते प्रतीक आहे. मित्रांनो, हे सगळं महादेव जाणतात. क्षणार्धात डोळे उघडले असते ते पापी जळून गेलेले असते, परंतु ती काळाची गरज होती. भगवान शिवशंकर जाणत होते हा कलयुगाचा प्रतीक आहे. आणि मित्रांनो, त्या ठिकाणी महादेवांनी त्या लोकांना श्रापही दिला नव्हता, दुःखीही झाले नव्हते. दया दाखवली महादेवानं. महादेव म्हणाले, मी जर यांना सोडून गेलो तरी अनाथ होतील, मार्ग भटकतील, मार्ग मिळणार नाही, मी याच ठिकाणी राहणार आणि वेळ आल्यानंतर हे मला स्वतः ओळखतील. आणि यासाठी महाकाल मक्काच्या भूमीमध्ये आजही विराजमान आहेत. तर मित्रांनो, महादेव त्या ठिकाणी कैद नाहीत. महादेवांना कुणीही कैद करू शकत नाही. ज्यानं हे विश्व निर्माण केले ते महादेव आहेत. ज्यानं देवी देवतांना निर्माण केले ते महादेव आहेत. आणि या सृष्टीचा अंतही तेच करू शकतात हो. अनंत आहेत, कणाकणामध्ये आहेत, तर ते फक्त प्रतीक्षा करत आहेत त्या क्षणाची. आणि ज्यावेळी माता पार्वतीला हे सगळं समजलं, महादेवांच्याच भक्तांनी महादेवांना झाकून ठेवले दगडाच्या खाली. आदिशक्तीला फार दुःख झालं, रडू लागली आदिशक्ती. हे स्वामी, तुम्ही तर म्हणाला की तुमचे भक्त तुमच्यावरती प्रेम करतात, भक्ती करतात, परंतु हे कसं झालं हो? त्यांनी तुम्हाला का आलं? शिवजी शांतपणे म्हणाले, हे गौरी, हा कलयुगाचा प्रभाव आहे. हे तेच भक्त आहेत, परंतु भ्रमामध्ये आहेत. मी यांच्यापासून दूर नाही गेलो, मी प्रतीक्षा करणार आहे. भगवान शिवशंकराचं हे उत्तर मातेनं ऐकलं, परंतु मातेच्या हृदयात शांतता झाली नाही. पार्वती माता म्हणाले, देवा, मी आता तुमचं दर्शन कसं घेऊ? महादेवांनी स्मित हास्य केलं आणि म्हणाले, आणि हे उत्तर म्हणजे संपूर्ण युगासाठी, जीवजंतूसाठी उत्तर आहे मित्रांनो, संपूर्ण या सृष्टीसाठी. भगवंत त्या ठिकाणी म्हणाले, दर्शनाला तर तू दररोज ये, दररोज करू शकशील माझं दर्शन, परंतु ते प्रकट रूपात नाही, गुप्त रूपात होणार. जो भक्त मला हृदयापासून आवाज देणार त्या ठिकाणी मी स्वतः प्रकट होणार या संपूर्ण सृष्टीच्या कानाकोपऱ्यात. मित्रांनो, ध्यान देऊन ऐका. त्या दिवसापासून माता पार्वती मक्केश्वर या ठिकाणी गुप्त येत, त्या महादेव मंदिराच्या ठिकाणी. आजही या मक्का परिसरामध्ये महादेवांचं नाव जरी मनापासून घेत त्या भूमीला कंपने येतात. भगवान शिवशंकर त्या ठिकाणी आहेत असा भास होतो. आणि मित्रांनो, हे कालचक्र हळूहळू पुढे गेलं. ही घटना घडल्यानंतर ज्या लोकांनी हे शिवलिंग लपवलं ते लोक मृत्यूला प्राप्त झाले हो, परंतु त्यांनी आपल्या येणाऱ्या पिढीला खरं वास्तव्य काय सांगितलं नाही. त्यांना फक्त सांगितलं की हा पवित्र दगड आहे काळा, ज्याला हात लावला, माथा टेकवला, पुण्य मिळतं. परंतु हा दगड काळा का झाला हे सांगितलं नाही, त्याच्यामध्ये शक्ती कोणती आहे हे सांगितलं नाही. या कलयुगामध्ये या लोकांची स्मृती थंड पडलेली आहे. लोक विसरून गेलेलं हे स्थान महादेव मंदिराचं आहे. आणि हे खरं घर हे महाकालचे, महादेवांचं. आणि मित्रांनो, काही दिवसामध्ये पुढं काळाच्या गरजेनुसार या ठिकाणची संस्कृती संपून गेली. एक नव्या भाषेचा जन्म झाला त्या ठिकाणी. मक्केश्वर नावाचा फक्त मक्का झालो. शब्द बदलले, संस्कृती बदलली, परंतु काही परंपरा तशीच आहे तिथे. आणि जाणारे श्रद्धाळू हे 7 परिक्रमा करताना दिसतात आपल्याला. आजही पहा, जसं प्राचीन शिवभक्त त्या ठिकाणी तशाच प्रदक्षिणा करत होते. 7 प्रदक्षिणा. ज्या दिशेला हे प्रार्थना करतात लोक आज तिथे, त्या दिशेला हजारो महादेव भक्त प्रार्थना करत होते, तीच ती दिशा आजही आहे. सगळ्यात अद्भुत गोष्ट, या जगाच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी भक्त जातात श्रद्धाळू. आणि ज्या दगडावरती ही लोक माथा टेकवतात त्यांच्या हृदयामध्ये करुणा येते, शांतता वाटते, जशी महादेवांच्या दर्शनानं पहिली मिळत होती ती आज त्या ठिकाणचा जो काळा दगड आहे त्याला आज हजरे अस्वत असं म्हटलं जातं. तो साधारण दगड नाही. त्या दगडावरती भगवान शिवशंकराचे आसू येत, त्यांच्या डोळ्यातील पाणी म्हणून तो काळा झालाय. आजही त्या ठिकाणी भगवान शिवशंकराचं शिवालय होतं, त्याचे पुरावे आढळतात. 7 वेळा परिक्रमा केली जाते. लाखो लोक एकत्र येऊन त्या ठिकाणी ज्या वेळेला प्रार्थना करतात तो सामुदायिक आवाज ओम सारखा येतो. सफेद वस्त्र परिधान करून ज्या वेळेला ही लोक वाकून शिर झुकून केलेली प्रार्थना भगवान शिव परंपरेसारखी वाटते.
आणि मित्रांनो, सगळ्यात पुरावा देतो या ठिकाणी मी की ज्यावेळी गुरु नानक देवजी त्या ठिकाणी गेले आणि त्या तीर्थाचं रहस्य त्यांनी ओळखलं. अद्भुत शक्ती होती त्यांच्याकडं. लोकांनी त्यांना विचारलं, आपण या दिशेला पाय का ठेवताय? त्यावेळी त्यांचं उत्तर, परमात्मा हा प्रत्येक दिशेला आहे की त्याला एका दिशेला बांधू शकत नाही. त्यांचं हे उत्तर म्हणजे मौन होतं. शिव आज सुद्धा त्या ठिकाणी आहेत. केवळ आपली भावना पाहिजे, भक्तीची नजर पाहिजे. मित्रांनो, विज्ञानानं सुद्धा मान्य केलं. विज्ञानातील लोक म्हणजे काही शास्त्रज्ञ तो काळा दगड चेक करण्यासाठी अरब देशामध्ये गेले. त्यांनी ज्या वेळेला दगडाचं परीक्षण केलं, हा दगड पृथ्वीवरचा नाही त्यांनी सांगितलं. या दगडामध्ये असणारे तत्व या पृथ्वीवरचे नाहीत, धर्तीवरचे नाहीत, तो सामान्य दगड नाही. तर मित्रांनो, हा दगड आहे भगवान शिवशंकराच्या अश्रूपासून बनलेला. आपलं धर्मशास्त्र सांगतं की ज्या वेळेला सत्य येईल त्याच वेळी, म्हणजेच कलयुगाचा ज्या वेळेला कलयुग हे अंतिम चरणात असेल त्यावेळेला भगवान शिवशंकर पुन्हा प्रकट होतील त्या ठिकाणी. आणि हजारो वर्षापूर्वी लपलेलं सत्य स्वरूप त्या ठिकाणी प्रकट होईल महादेवांचं. आणि हे मक्केश्वर शिवलिंग संपूर्ण या संसाराला दिसेल, दर्शन देईल आणि तसाच परत दिव्य प्रकाश टाकत राहील. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो, कुठलीही जातपात, कुठलाही धर्म न मानता आपण सगळे एकच आहोत, परमात्म्याची लेकरं, एकाच परमात्म्याची. प्रत्येक धर्म वेगवेगळ्या पद्धतीने पूजा करतो, परंतु अंतिम ध्येय एकच असतं. पूजा जरी वेगवेगळ्या असल्या तरी अंतिम ध्येय ही ओम आहे आणि भगवान शिवशंकर एकच शक्ती सगळ्यात अंतिम. आणि ज्या वेळेला भगवान शिवशंकर त्या ठिकाणी प्रकट होतील त्यावेळी धर्माच्या नावावर कुणीही लढणार नाही. मित्रांनो, आजही सांगतो, देवाला कुठल्याही नावाने पुकारा. प्रत्यक्ष भगवान शिवशंकरांनी सांगितले की मला तुम्ही कुठल्याही नावाने पुकारा, त्या ठिकाणी मी स्वतः प्रकट होईल. फक्त भक्ती पाहिजे लो. आज या देशामध्ये, जगामध्ये वेगवेगळे धर्म आहेत. प्रत्येकाची पूजा करण्याची वेगळी पद्धत असते, प्रत्येक नाव वेगळं असतं बघा बोलण्याचं. कुणी अल्लाह म्हणतं, कुणी परमेश्वर म्हणतं, कुणी महादेव म्हणतं, कुणी भगवान म्हणतं. वेगवेगळ्या धर्मामध्ये वेगवेगळी नावं, परंतु लक्षात ठेवा, अंतिम ध्येय एक आहे, शक्ती एकच आहे. झाडाला फांद्या अनेक असल्या तरी मूळ एक असतं. तर मित्रांनो, हजारो वर्षापूर्वी धर्म एकच होता, तो म्हणजे सनातन. मक्का या ठिकाणी प्रत्यक्षात महादेव आजही विराजमान आहेत. सुंदर अशी माहिती जर आवडली ना तर एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय ही कमेंट द्यायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.